महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात सह्याद्रीच्या कुशीत वसलेले एक निसर्गरम्य ठिकाण आंबागाव. या गावाचे ग्रामदैवत आणि जैवविविधतेचा अनमोल वारसा जपलेली जागा म्हणजे श्री आंबेश्वर देवराई. ही केवळ देवतांची राई नाही, तर निसर्गाचा चमत्कार आणि मानवी श्रद्धेचं प्रतीक आहे. सुमारे तीनशे ते चारशे वर्षांचा इतिहास असलेली ही देवराई चार एकर परिसरात पसरलेली आहे. देवराई म्हणजे देवाने राखलेले वन. ग्रामस्थांनी पिढ्यानपिढ्या या राईला अभयारण्य मानले आहे, जिथे लाकूड तोडण्यास सक्त मनाई आहे. मानवी हस्तक्षेप कमी असल्याने इथे हजारो वर्षांपासूनची जैवविविधता सुरक्षित राहिली आहे. देवराई हे वनस्पती आणि जीवजंतूंचे घर आहे. येथे तुम्हाला सोनचाफा आणि कोकमसारखे दुर्मिळ आणि अतिशय उंच वाढलेले वृक्ष आढळतील. येथील घनदाट वनराईमुळे अनेक औषधींनी ही देवराई समृद्ध आहे. हे जंगल म्हणजे विविध सजीवांच्या अन्नसाखळीचे आधारस्थान आहे. पहाटे आणि सायंकाळी पक्ष्यांचा किलबिलाट इथे एक वेगळीच मनशांती देवतो. या देवराईच्या मध्यभागी आहे श्री आंबेश्वर महादेवाचे प्राचीन मंदिर. येथील शंकराची पिंड हे ग्रामदैवत मानले जाते. यासोबतच विठलाई, नवलाई, वाघजाई, खानजाई, चांदभैरी या इतर ग्रामदैवतांच्या मूर्तीही इथे आहेत. देवराईचे पावित्र्य या श्रद्धेशी जोडलेले आहे. देवीच्या भीतीपोटी किंवा श्रद्धेपोटी ग्रामस्थ या जंगलाचे रक्षण करतात आणि म्हणूनच ही राई आजही टिकून आहे. श्रद्धा आणि निसर्गरक्षण यांचा हा अपूर्व संगम आहे.
ही देवराई केवळ झाडांचे ठिकाण नाही, तर पाण्याचे मोठे स्रोत आहे. येथील घनदाट झाडी पावसाचे पाणी जमिनीत मुरवण्यास मदत करते. यामुळे भूजल पातळी टिकून राहते आणि परिसरातील शेती व पिण्याच्या पाण्यासाठी हा नैसर्गिक जलस्रोत महत्त्वाचा ठरतो. देवराईतील पाणी, माती आणि जैविक घटक जमिनीची सुपीकता टिकवून ठेवतात. एका अर्थाने देवराई हे पर्यावरण संतुलनाचे केंद्र आहे. आंबेश्वर देवराई आज एक हेरिटेज स्पॉट म्हणून ओळखली जाते. मात्र या अमूल्य ठेव्याचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. देवराईचे पावित्र्य राखा. इथे प्लास्टिक कचरा किंवा व्यसन करू नका. देवराईतील पाने, फुले, फळे तोडू नका, कारण या प्रत्येक गोष्टीवर इथल्या सजीवांचा हक्क आहे. आपण इथे एक पाहुणे म्हणून आलो आहोत. येथील निसर्गाचा आदर करा. श्री आंबेश्वर देवराई, जिथे देवत्व आणि जैवविविधता एकाच छताखाली नांदतात. निसर्गप्राप्ती असलेली आपली श्रद्धाच आपल्याला या अद्भुत वारशाचे रक्षण करण्याची शक्ती देते. चला, या पवित्र वनाचा सन्मान करूया आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी हा ठेवा जतन करूया. धन्यवाद.